ही निवडणूक लढू.
तुम्ही काल शरद पवारांची भेट घेतली. असं सांगितलं जातं की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये दोन विचारांचे गट निर्माण झालेत. एकाचं म्हणणं आहे की अजित पवारांसोबत आपण सत्तेत जावं, तर दुसऱ्या गटाचं असं म्हणणं आहे की भाजपसोबत आपण सत्तेत जावं. तुम तुम्हाला काही
अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं एकच आहे, बरोबर ना? मी शरद पवार साहेबांना ओळखतो, जवळजवळ त्यांच्याबरोबर मी रोजच असतो. संसदेमध्ये, राज्यसभेत त्यांच्या आणि माझं जागा बसण्याची ही बाजूलाच, आम्ही एकत्रच बसतो. की बहुतेक कोणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेलं आहे. मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत, घाबरून पळून गेलेले, त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार नाहीत.
काही खासदारांची चर्चा झाली तुमची?
नाही राऊत साहेब, राऊत साहेब यामध्ये
आणि आणि दुसरा असा आहे की याबाबत मध्यस्थी कोण करताय, कोण करताय?
अशी माहिती की अदानींच्या घरी,
अ, मोठा उद्योगपती.
नाही नाही या संदर्भात मोठा उद्योगपती कशाला, गौतम अदानींचं नाव घ्या ना तुम्ही, तुम्ही कशाला लाजताय?
नाही असं म्हटलं जातं की अदानींच्या घरी चर्चा झाली राष्ट्रवादीचे काही वरिष्ठ नेते आणि
नाही नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब यामध्ये थेट प्रश्न आहे.
बघा, गौतम अदानींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात, महाराष्ट्राचे भविष्य ते ठरवण्याचा प्रयत्न करतायत.
भाजप.
कोण? गौतम अदानी, ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं, ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली, ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर, हे गौतम अदानी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे. हे गौतम अदानी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का? हे गौतम अदानी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का, की जे या राजकारण्यांच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत? काय आहे? एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करतोय म्हणून देशामध्ये गोंधळ.